सांगलीत भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळाच्या वतीने डॉक्टर आंबेडकर यांची 134वी जयंती दिनांक 14 एप्रिल 2025 रोजी विविध कार्यक्रमांनी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात येणार असल्याची माहिती अध्यक्षा स्नेहलताई सचिन सावंत आणि सेक्रेटरी बिरेंद्र थोरात यांनी दिली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळाच्या वतीने 13 एप्रिल रोजी 8 वाजता भव्य लाईट शो आणि आतषबाजी करण्यात येणार आहे. भीमकन्या दिव्याताई शिंदे सरकार यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. रात्री 12 वाजून 1 मिनिटांनी जयंती महोत्सवाच्या अध्यक्षा स्नेहलताई सचिन सावंत यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात येणार आहे. तसेच 14 एप्रिल रोजी सकाळी सांगलवाडीपासून सांगली शहरातील प्रमुख मार्गांवरून प्रभात फेरी भीमांगण परिसरापर्यंत काढण्यात येणार आहे आणि सकाळी 9:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करत सामुदायिक बुद्धवंदना आणि पंचशील ध्वजारोहण समितीच्या अध्यक्षा स्नेहलताई सचिन सावंत यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. त्याचबरोबर दुपारी 4:30 वाजता भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. यामध्ये हत्ती, घोडे, उंट, ढोल, ताशा, पारंपरिक वाद्य, चित्ररथ देखाव्यासह भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. तसेच 14 एप्रिल रोजी सायंकाळी जय भीम पॅन्थर चित्रपटातील कलाकार चिन्मय उदगिरे आणि बिग बॉस marathi फेमच्या सोनाली पाटील यांची उपस्थिती असणार आहे. तसेच 15 एप्रिल रोजी सायंकाळी 6:30 वाजता भव्य व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये व्याख्याते DR Oholkar, राष्ट्रीय अध्यक्ष भारतीय कर्मचारी संघ दिल्ली, DPIचे प्रदेशाध्यक्ष अजिंक्य चांदणे हे असणार आहेत. तरी सर्व भीमसैनिकांनी मोठ्या संख्येने सहभागी होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची शोभा वाढवावी असे आवाहन जयंती महोत्सवाच्या अध्यक्षा स्नेहलताई सचिन सावंत आणि सेक्रेटरी बिरेंद्र थोरात यांनी केले आहे. यावेळी प्रफुल्ल ठोकळे उपाध्यक्ष, विलास सर्जे सह उपाध्यक्ष, विज्ञान माने खजिनदार, अनिल साबळे सहसेक्रेटरी, विकास कांबळे सहखजिनदार, चेतन गाडे सहखजिनदार आदी उपस्थित होते.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळ सांगली. मी सौ स्नेहल सचिन सावंत, अध्यक्षा, मंडळाच्या वतीनं सर्वांना सविनय जयभीम करते. रविवार दिनांक 13 एप्रिल रोजी बाबासाहेबांच्या जयंतीला सुरुवात होते. संध्याकाळी 8:30 वाजता लाईट शो, भव्य आतिषबाजी, प्रमुख उपस्थिती भीमकन्या आयु दिव्याताई शिंदे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व तथागत गौतम बुद्ध यांच्या विचारांचे प्रसारक आहेत त्या. तसेच रात्री ठीक 12 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सोमवार दिनांक 14 एप्रिल रोजी सकाळी 6:30 वाजता प्रभात फेरी असेल. तसेच सकाळी 9:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून पंचशील ध्वजारोहण व सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात येईल. तसेच दुपारी 4:30 वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून पारंपरिक सहवाद्य चित्र रथ देखाव्यासहित भव्य मिरवणूक काढण्यात येईल व मंगळवार दिनांक 15 एप्रिल रोजी सायंकाळी 6 वाजता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्व माजी अध्यक्षांचा तसेच आंबेडकर चळवळीतील विविध क्षेत्रातील प्रावीण्य मिळवलेल्या व्यक्तींचा भव्य नागरिक सत्कार व जाहीर प्रबोधन सभा घेण्यात येईल. सभेचे वक्ते असतील DR Owhal sir तसेच अजिंक्य चांदणे सर यांचं व्याख्यान होईल आणि जयंती महोत्सव अध्यक्ष म्हणून सर्व चळवळीतील ज्येष्ठ व भीम अनुयायी सर्वांना आवाहन करते. बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये सर्वांनी सहभागी होऊन मोठ्या जल्लोषात उत्साहात जयंती साजरी करायची आहे. सर्वांनी जयंती कुठल्याही प्रकारचं गालबोट न लागता चांगल्या पद्धतीनं प्रबोधनात्मक कार्यक्रम सोहळा पार पाडण्यात यावा. सर्व मंडळांना आवाहन करते, जेणेकरून जयंतीला कोणतंही गालबोट न लागता अगदी मोठ्या उत्साहात हा सोहळा आपण पार पाडायचा आहे आणि सर्वांनी लाखो संख्येने ह्या सोहळ्यात सहभागी होऊन सोहळ्याची शोभा वाढवायची आहे. सर्वांना पुन्हा एकदा जयंती महोत्सव मार्फत जयंती महोत्सवाच्या वतीने सर्वांना पुन्हा एकदा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. धन्यवाद.
सर्वांना सविनय जय भीम. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 134वी जयंती सांगलीमध्ये भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती महोत्सव मंडळामार्फत साजरी केली जाणार आहे. ह्या वर्षी आमच्या मंडळाचं 50वं वर्ष आणि संविधानाचं 75वं वर्ष असल्यामुळं जयंती मोठ्या दिमाखात साजरी होणार आहे. त्याची खरी सुरुवात ही उद्या 13 एप्रिल रोजी रात्री 8 वाजल्यापासून होणार आहे. तेव्हा भव्य आतिषबाजी, भव्य लाईट शो आणि दिव्याताई सरकार यांचं प्रबोधनाचा कार्यक्रम प्लस गाण्याचा कार्यक्रम होणार आहे. त्याचा सर्व भीम अनुयायांनी उपस्थित राहून त्याचा अनुभव घ्यावा अशी मी विनंती करतो. त्याच पद्धतीने 14 तारखेला संध्याकाळी मिरवणुकी हे आपलं मेन अट्रॅक्शन आहे. सांगली शहरातील एकच मिरवणूक मंडळाच्या नेतृत्वाखाली निघत असते. त्या मिरवणुकीमधूनच सर्व सांगली शहरातील मंडळ आपली मिरवणूक त्या पाठोपाठ आणत असतात. ह्या मिरवणुकीचं प्रमुख आकर्षण म्हणजे आपण ह्या मिरवणुकीमध्ये हत्ती, घोडे, उंट ह्यासह पारंपरिक वाद्याचा वापर करणार आहे. त्यामध्ये सोलापूरची फेमस हलगी असणार आहे की जे 40 ते 60 जणांचा त्यात समावेश असेल, ढोल असणार आहेत. आणखी त्याचबरोबर जय भीम पॅन्थर नावाचं एक पिक्चर आत्ता marathi पिक्चर रिलीज होत आहे. त्यामधील बिग बॉस marathi फेम सोनाली पाटील आणि उदगीरकर हे त्या पिक्चरमधले जे मेन कलाकार आहेत, चैतन्य उदगीरकर त्यांनी उपस्थित राहून मिरवणुकीत लोकांशी संवाद साधून सर्वांना आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देणार आहेत. हे आमच्या जयंतीचं ह्या वर्षीचं प्रमुख आकर्षण आहे. त्याच पद्धतीनं 15 तारखेला प्रबोधनाची मोठी सभा होणार आहे. त्यात DH Howal sir हे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत भारतीय कर्मचारी संघाचे आणि अजिंक्य चांदणे हे DYP ह्याचे राज्य प्रदेशाध्यक्ष आहेत. हे दोघांचं चांगल्या विचारावर आणि चांगल्या विषयावर चर्चा होणार आहे. तरी माझी सर्वांना विनंती राहील की जसं आपण मिरवणुकीत उपस्थित राहतोय तसंच प्रबोधन सभेलाही मोठ्या संख्येने उपस्थित राहून वक्त्यांचे चांगले विचार ऐकावेत. सर्वांना जय भीम आणि सर्वांनी जयंतीत उत्साहाने भाग घ्यावा ही नम्र विनंती.